पेपर पेपर कसा होता?
सोपा होता.
ग्रुप बीच्या कम्पॅरेटिव्हली?
ग्रुप बीच्या कम्पॅरेटिव्ह सोपा होता.
ओके. वेळ पुरला?
वेळ अं, गणिताला नाही आहे तेवढं.
गणित जास्त होतं का?
नाही, गणिताला वीस क्वेश्चन जास्त असतात ना, त्याच्यामुळे वेळ गणिताला पुरत नाही.
अच्छा, बरं बरं. आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये कसा वाटतो पेपर?
गेल्या वर्षीच्या तुलनेत गेल्या वर्षीचा मी दिला नाही.
अच्छा, बरं. आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये अवघड सेक्शन कोणता गेला आजच्या ह्याच्यामध्ये?
अवघड सेक्शन करंट होता तो.
Current affairs. Okay, चालेल. काय वाटतं कट ऑफ काय राहील साधारण?
कट ऑफ जागेनुसार बघितलं तर एक अं, पन्नास बावन्न एकावन्न बावन्न पर्यंत.
एकावन्न बावन्नपर्यंत. बरं. आणि ओव्हरऑल ओव्हरऑल जर बघितलं पेपरकडे तर मग मीडियम किंवा डिफिकल्ट किंवा इझी कोणत्या कॅटेगरीमध्ये जाईल?
इझीच category.
Easy category. Okay, चालेल, धन्यवाद. Best of luck.
Group बीपेक्षा सोपा होता.
बर बर
गणितही सोपे होते. करंटही जर अभ्यास असला तर सुटण्यासारखे होते.
बर करंट अफेअर्स आणि पॉलिटीचे?
हां, जी एसही सोपा होता.
ओके,
पॉलिटी तर खूप सोपं होतं.
अच्छा, म्हणजे ग्रुप बीच्या कम्पॅरेटिव्हली?
ग्रुप बीच्या कम्पॅरेटिव्हली खूप सोपा होता पेपर.
ओके.
म्हणजे जी एस आणि करंट आणि मॅथ्सला रिलेटिव्ह.
आणि जर लास्ट इयरचं कम्पॅरिझन केलं ग्रुप सी आणि आज?
हां, तर ग्रुप सी, हां, मग थोडा सोपा होता ग्रुप सीपेक्षा यावेळेस.
अच्छा, बर.
असा पेपर होता.
आणि ओव्हरऑल म्हणजे ओव्हरऑल पेपरची category इझीच राहील?
म्हणजे बऱ्यापैकी overall इझी टू टू मॉडरेट, मॉडरेटपेक्षाही कमी, पण इझीच्या कॅटेगरी.
बर, इझीच्या कॅटेगरीमध्ये.
हां, अभ्यास असला तर बऱ्यापैकी, म्हणजे गणितात ज्याचा अभ्यास चांगला आहे त्याला वीसपैकी वीस काढत.
ओके, बर, वीस पैकी वीस. आणि साधारण वेळ पुरला का, म्हणजे वेळेचं नियोजन झालं?
हां, वीस. जी एसमध्येही. हां, वेळ हो, पाच मिनटं आधी.
बर,
हां, सोपा आणि मॉडरेट मॉडरेट असा.
चालेल. आणि एक जर कम्पॅरिझन केलं आपण, एक साधारण कट ऑफ काय जाऊ शकतो ओपन कॅटेगरी?
तस आपण अं, मागच्या वेळेस जसा कट ऑफ बघितला त्याच्यापेक्षा चार पाच मार्क तरी जास्त आजच पकडून चालू आपण, कारण की अं, हा इझी असल्यामुळे.
बर, अच्छा, कारण इझी असल्यामुळे थोडासा फरक पडेल. बर,
पण तरी अँसर की आल्याशिवाय काही सांगता येत नाही.
ओके,
आता मी जरी सांगतोय सोपा होता, अँसर की आल्यावर जरा लक्षात येईल असं आहे.
हां, चालेल चालेल, धन्यवाद sir. Wish you all the best. Sir, कसा होता पेपर?
बऱ्यापैकी होता.
बर. सर, कसा होता पेपर
छान होता मस्त.
ओव्हरऑल?
ओव्हरऑल असा मिडियम होता, मॉडरेट.
बर बर.
हो.
आणि वेळेचं नियोजन पुरलं का, म्हणजे वेळ?
हो, पुरलं वेळ.
ओके. आणि जर कम्पॅरेटिव्हली आपण लास्ट इयरचं ग्रुप सीचं कम्पॅरिझन केलं तर काय वाटतं, म्हणजे त्यापेक्षा सोपं?
नाही, त्यापेक्षा सोपा होता.
आणि आत्ता जी झालेली ग्रुप बी होती?
नाही, ग्रुप बीचा तर नव्हताच गणित.
अच्छा, बरं. आणि ओके, ओव्हरऑल मग सगळ्या पेपरमध्ये असा कोणता सेक्शन होता की जो जास्त डिफिकल्ट वाटला?
हा तसा ओव्हरऑल चांगला होता पेपर. डिफिकल्ट तर करंटच वाटला मला.
अच्छा, करंट अफेअर्सचं डिफिकल्टी वाटलं. ओके, चालेल. Thank you sir, thank you, wish you best luck.
चालेल. हा, ग्रुप बी पेक्षा ग्रुप सीचा पेपर सोपा होता आजचा.
ओके. आणि गेल्या वर्षीचा जो ग्रुप सीचा एक्झाम होती त्याच्या कम्पॅरेटिव्हली कसा वाटला?
त्याच्यापेक्षा हा खूप सोपा आहे.
अच्छा,
म्हणजे लेंथ कमी होती महत्वाचे पेपरचे, मल्टी लायनर प्रश्न कमी होते आणि मॅथ रिझनिंग बी अगदी सोपं होतं, असं काय अवघड असं नव्हतं.
बरं, ओके, बरं. आणि ओव्हरऑल असा कोणता सेक्शन होता की तो जास्त डिफिकल्ट वाटला?
ओव्हरऑल economics economics अवघडच होतं, म्हणजे मीडियम होता, असं जास्त हार्ड नव्हता आणि इझी नव्हता.
इकॉनॉमिक्समध्ये. ओके, बरं. अटेम्प्ट किती केले?
अटेम्प्ट नाईन्टी फाईव्ह प्लस आहे, नाईन्टी फाईव्ह आहे.
ओके. आणि ओव्हरऑल जर जजमेंट घेतलं तर म्हणजे पेपर हा इझी कॅटेगरीमध्येच मोडेल असं वाटतं?
हा, easy to medium, इझीच.
Easy to medium. Okay, चालेल. Thank you sir, thank you, best. कसं होता पेपर?
चांगला होता, म्हणजे गट ब पेक्षा सोपा होता.
कोणत्यापेक्षा? गे गट ब, बरोबर बरोबर.
गट ब झाली ना चार तारखेचा पेपर, त्याच्यापेक्षा सोपा होता.
आणि गेल्या वर्षी जो गट सी झालेला होता, म्हणजे ग्रुप सी झालेला होता, त्याच्या कम्पॅरेटिव्हली?
हा, त्याच्यापेक्षा थोडा म्हणजे काही विषय पकडले तर अवघड होता.
अच्छा, लास्ट इयरपेक्षा.
म्हणजे मा मागच्या वेळेस मॅथ रिजनिंग अवघड होतं, ह्या वेळेस सोपं होतं.
अच्छा
म्हणजे अठरा एकोणीस सुटण्यासारखं होतं क्वेश्चन.
अच्छा अच्छा. आणि ओव्हरऑल किती अटेम्प्ट केले?
ओव्हरऑल मी शंभर अटेम्प्ट केले.
हंड्रेड. आणि साधारण काय लागू शकतो कट ऑफ जर एक गेस केला तर कम्पॅरेटिव्हली?
कट ऑफ आता जागा किती त्याच्यावर डिपेंड आहे.
हां,
पन्नास ते पंचावन्न असं कट ऑफ लागू शकतो.
रेंजमध्ये. ओके. आणि असा कोणता सेक्शन तुम्हाला जास्त डिफिकल्ट वाटला ओव्हरऑल पेपरमध्ये?
डिफिकल्ट डिफिकल्ट म्हटलं तर अं, मला तर जॉग्रफीच वाटला.
बरं, ओके,
जॉग्रफीचे पाच क्वेश्चन सोपे होते आणि पुढचे पाच क्वेश्चन अवघड होते.
बरं,
आणि इकॉनॉमीचे पण पाच क्वेश्चन असे होते की जे पुस्तकातले नव्हते, म्हणजे असं.
अच्छा, ओके ओके, चालेल. Thank you, best luck.
नाही, माझा पहिलाच होता.
अच्छा, आता ग्र गट ब जाईल का?
हो, त्याच्यात
अच्छा, मग त्याच्या कम्पॅरेटिव्हली कसा वाटला?
नाही, दोन्ही सेमच होते जवळ.
अच्छा, आणि असा कोणता सेक्शन होता की अं, एखादा पर्टिक्युलर सेक्शन जर म्हटलं की तो अवघड आहे असं काय सांगता येईल?
हा जरा इझी होता. बी पेक्षा तरी हा इझी होता.
अच्छा, आणि overall medium category, easy category आणि डिफिकल्ट कॅटेगरी ह्याच्यामध्ये कुठं जाईल पेपर?
मॉडरेटपेक्षा थोडा मॉडरेटच होता जरा.
ओके, बरं बरं. ओव्हरऑल किती अटेम्प्ट केले?
मी जवळपास एटी पर्सेंट केले.
Eighty percent.
हो.
आणि कम्पॅरेटिव्ह टू ला आत्ताची जी गट ब झालेली आहे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये कसा होता?
हां, त्याच्या कम्पॅरिझनने इझी होता.
इझी होता. आणि लास्ट इयरचा ग्रुप सीचा जो पेपर होता त्याच्या कम्पॅरेटिव्हली?
त्याच्या कम्पॅरेटिव्हली पण म्हणजे इक्वल वाटलं मला थोडा.
ओके ओके. आता गट ब मध्ये जसं पॉलिटी लेंदी आलेलं होतं तसं आजच्या पेपरमध्ये का?
हां, नाही, आज तर चांगलं होतं.
ओके. आणि असा कोणता सेक्शन वाटला की जो डिफिकल्ट होता आजच्या केस केसमध्ये?
डिफिकल्ट असं नव्हतं, म्हणजे मॅक्झिमम स्टडी झाल्यामुळे चांगला वाटलं पेपर.
ओके ओके ओके, चालेल. Thank you madam, best luck. आजचा
अं, छान होता.
बरं
अं, गेल्या वर्षीसारखाच पॅटर्न होता, म्हणजे ग्रुप सीचा जो असतो ना त्या टाईपमध्ये.
बरं बरं, ओके,
अं, मागच्या क- म्हणजे कंबाईनच्या पेपरपेक्षा इझी टू मॉडरेट.
इझी होता. आणि ग्रुप बीच्या कम्पॅरेटिव्हली कसा वाटला?
एकदम सोपा होता, म्हणजे ग्रुप बीच्या तुलनेत सोपा होता.
ग्रुप बीच्या तुलनेत सोपा होता.
हां, कारण अं, त्याच्यामधील करंटचा भाग असेल किंवा गणित असतील, अं, गणित लेंदी नव्हते तेवढे ग्रुप बीच्या तुलनेत.
हां, ओके, अच्छा,
आणि करंटचा भाग एकदम वन लाईनच सोपा होता.
ओके.
हां,
ओव्हरऑल किती अटेम्प्ट केले?
पंच्याण्णव, Ninety five.
नाईन्टी फाय. अच्छा, आणि असा कोणता सेक्शन आपल्याला जर हायलाईट करायचा असेल की त्या सेक्शनमधले क्वेश्चन्स हे लेंदी होते किंवा कॉम्प्लिकेटेड होते, तर असा कोणता सेक्शन असू शकतो आजच्या पेपरमधला?
आजच्या पेपरमध्ये आजच्या पेपरमध्ये तर नव्हते, तरी पण भूगोलचा काही भाग होता की थोडा लेंदी होता, बाकी मग एवढं काही नाही.
जिओग्राफीचा paper. Okay okay. मॅथ्स आणि रिझनिंग कसं?
नाही, मॅथ्सला तर मुलांना सतरा अठरा मार्क येतील.
Okay, Out of twenty.
okay. हां
बरं, ओव्हरऑल म्हणजे हा इझी टू मॉडरेट कॅटेगरीमध्ये जाईल.
हां, म्हणजे हे काय म्हणतात आपलं, हे तर म्हणू शकत नाहीत आपण, हार्ड लेवल तर म्हणू शकत नाही आहे, म्हणजे कंबाईनच्या तुलनेमध्ये कंबाईनच्या.
बरोबर बरोबर. ओके,
सोपा होता.
बरं. लास्ट इयरच्या ग्रुप सीच्या कम्पॅरिझनमध्ये कसा वाटला?
ग्रुप सीच्या माग लास्ट इयरपेक्षा सोपंच होता.
सोपा होता. आणि आत्ता जी ग्रुप बी झालेली होती त्याच्या कम्पॅरेटिव्हली?
ग्रुप बी भरपूरच अवघड होते आणि आता ग्रुप सी आत्ताचा आजचा सोपा होता पेपर.
ओके, बरं. आणि ओव्हरऑल आजच्या पेपरमध्ये जर एखादा सेक्शन आपल्याला हायलाईट करायचा असेल की बाबा हा आपल्याला थोडा डिफिकल्ट वाटला, तर तो कोणता सेक्शन असू शकतो?
हिस्ट्रीचे थोडे दोन तीन प्रश्न फक्त जरासे अवघड होते, बाकीचा पेपर सोपा होता.
बरं, ओके. आणि म्हणजे ओव्हरऑल जर पेपरची कॅटेगरी बघितलं तर ही इझी.
हा, इझीमध्ये होते.
बरं, साधारण तुम्ही अटेम्प्ट किती केले?
माझा दुसरा अटेम्प्ट होता, म्हणजे आत्ता ग्रुप बीचा
ओके. आणि number of attempts in the question paper आजच्या?
मी एटी नाईन केले.
Eighty nine. Okay, बरं. साधारण जर आपण जजमेंट घेतलं की बाबा कट ऑफचं जर डिस्कशन तसंही केलं, एक किती रेंज राहू शकते जर?
कट ऑफ सिक्स्टी प्लसच राहील.
ओके, बरं, चालेल सर, thank you. किती किती अटेम्प्ट केले तुम्ही?
आणि मी पस्तीस केली.
Thirty five. Okay. आणि साधारण पाठीमागच्या पेपर दिले का तुम्ही ग्रुप बीचा वगैरे?
ग्रुप बीचा नाही दिला.
अच्छा, आणि ग्रुप सीचा गेल्या वर्षी वगैरे?
नाही, माझा पहिलाच अटेम्प्ट.
अच्छा, हा पहिला अटेम्प्ट आहे. ओके. आणि साधारण काय वाटतंय, म्हणजे ओव्हरऑल पेपरची कॅटेगरी कशी वाटली तुम्हाला?
म्हणजे ग्रुप बी पेक्षा ग्रुप सी जरा सिम्पल होता, इझी होता.
इझी वाटला. ओके,
करंट अफेअरवरती चांगले क्वेश्चन होते.
बर,
आपल्या हिस्ट्रीवरती जास्त फोकस केला त्यांनी.
अच्छा, ओके, चालेल, thank you. किती अटेम्प्ट केले?
एक मिनिट हा. पंच्याण्णव.
नाईन्टी फाय अटेम्प्ट केले.
हां, नाईन्टी फाय गेले.
ओके. आणि comparative to last year group C कसा वाटला?
लास्ट इयरच्या मानाने इझी होता यावेळेस.
इझी होता.
हां,
आणि आत्ता जी ग्रुप बीची एक्झाम झालेली होती त्याच्या कम्पॅरिझनमध्ये?
त्याच्या त्याच्या तुलनेत पण इझीच होता, कारण तो जरा लेंदी होता पेपर.
ओके, हां, ग्रुप बीचा लेंदी होता.
हा ग्रुप बीचा लेंदी होता.
जर समजा आपण आजच्या पेपरमध्ये एखादा जर सेक्शन हायलाईट करायचं असेल की बाबा हा सेक्शन पर्टिक्युलरली थोडा कॉम्प्लिकेटेड किंवा डिफिकल्ट होता, तर असा कोणता?
करंट करंट थोडा फॅक्च्युअल होता, माहीतच पाहिजे तरच येतात.
करंट अफेअर्स. बरं, ओके.
हां, असं. ओके.
ऑल पेपरची कॅटेगरी इझी असल्यामुळं कट ऑफ थोडासा हाय असू शकतो, परंतु ॲक्युरेट कट ऑफ लेवल ही आपल्याला अँसर कीच्या नंतरच कळेल. धन्यवाद.